पाहुयात पुढचा विशेष रिपोर्ट. एक देश एक निवडणूक हे विधेयक सोमवारी लोकसभेत सादर केलं जाणार आहे. केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल हे विधेयक मांडतील. 2 दिवसांपूर्वीच केंद्रीय मंत्रिमंडळात विधेयकाला मंजुरीही देण्यात आली आहे. एक देश एक निवडणूक म्हणजे नेमकं काय आहे, त्याचे फायदे काय असणार आहेत, शिवाय आव्हान काय आहे, खरंच या विधेयकाला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे का, आणि तसं झालं तर तुम्हाला आणि आम्हाला नेमका काय फरक पडणार आहे, जाणून घेणार आहोत या रिपोर्टमधून.
एक देश एक निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदींचं मोठं स्वप्न, ते प्रत्यक्षात आणण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. One Nation One Election विधेयकाची विशेष प्रत NDTV मराठीच्या हाती लागली आहे. लोकसभा निवडणुकीबरोबरच सर्व विधानसभा निवडणुका घेण्याची तरतूद या विधेयकात आहे. याचे सर्वाधिकार राष्ट्रपतींना असतील. त्यासाठी राज्यघटनेच्या कलम 83 मध्ये सुधारणा केली जाईल. या अंतर्गत लोकसभेचा कार्यकाळ 5 वर्षांसाठी निश्चित केला जाईल. जर याआधी लोकसभा विसर्जित झाली तर मध्यंतरीच्या कालावधीला कालबाह्य कालावधी असं म्हटलं जाईल. त्यानंतर मध्यावधी निवडणुका घेतल्या जातील. मात्र या निवडणुकांचा कार्यकाळ मूळ लोकसभेचा कालावधी संपेपर्यंतच असेल. विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा हाच नियम राहील. एखाद्या राज्याची निवडणूक काही कारणामुळे लोकसभा निवडणुकीबरोबर घेणं शक्य नसेल तर आयोग राष्ट्रपतींना तशी विनंती करेल.
खिशात संविधान घेऊन फिरल्याने संविधानाचं पवित्रता वाढत नाही. संविधान वाचावं लागतं आणि त्याच्या दृष्टीने त्याची कृतिशील अंमलबजावणी करावी लागते, तर संविधानाची पवित्रता कायम राहते, हे मला माझ्या काँग्रेसच्या सर्व मित्रांना सांगायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये जे आपण 3 ट्रिलियन इकॉनॉमी जे चाललेलो आहोत, आपण देशामध्ये महासत्ता होत आहोत, ही देश आणि तिसरी इकॉनॉमी म्हणून जे आपण पुढे जात आहोत, त्याच्यामध्ये One Nation One इलेक्शनचा सगळ्यात मोठा हातभार लागणार आहे आणि एकसंघ देशाच्या दिशेनं, एक राष्ट्र होण्याच्या दिशेनं हे सगळ्यात मोठं मोदीजींचं पाऊल आहे. याला विरोधकांनी पण मदत करावी. वारंवार याच्या विरुद्ध न बोलता एक पॉझिटिव्हली सकारात्मक दृष्टीने जे पाऊल माननीय नरेंद्र मोदीजींनी टाकलंय त्याला सगळ्या विरोधकांनी हातात हात देऊन एका दिशेने चालावं, त्याकडे देशाची प्रगती आहे, देश महासत्ता होण्याकडे जाणार आहे या माध्यमातून.
One Nation One Election या संदर्भात माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखालील समितीनं अहवाल तयार केला आहे. लोकसभा निवडणुकीसोबतच सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुका घ्याव्यात आणि त्याच्यानंतर पुढच्या 100 दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची शिफारस या अहवालात करण्यात आली आहे.
भारतात यापूर्वी पण लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रित झाल्या. 1967 पर्यंत या निवडणुका एकत्रित झाल्या. 1952, 1957, 1962 आणि त्यानंतर 1967 या चार निवडणुका लोकसभेच्या आणि विधानसभेच्या एकत्रित झाल्या. त्यानंतर राज्यांची पुनर्रचना झाली आणि नंतर विविध कारणामुळे या निवडणुका वेगवेगळ्या होऊ लागल्या.
One Nation One इलेक्शनचे काही फायदे आहेत तर काही तोटे सुद्धा आहेत.
सतत होणाऱ्या निवडणुकांऐवजी एकाच वेळी सगळ्या निवडणुका होतील. त्यामुळे निवडणुकीचा खर्च आणि वेळही वाचेल. मतदानाचा टक्का सुद्धा त्यामुळे वाढण्याची शक्यता आहे. देशात राजकीय स्थैर्य आणण्यास मदत होईल. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वारंवार जी धोरणं बदलली जातात त्यालाही आळा बसेल आणि आचारसंहितेमुळे रखडणाऱ्या विकास कामांना गती मिळेल. अधिकाऱ्यांची वेळ आणि ऊर्जा वाचेल. तोच वेळ आणि ती ऊर्जा विकास कामात उपयोगी पडेल. सरकारी तिजोरीवरचा भार कमी होईल. तसंच One Nation One Election समोरचं सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे संविधानात आणि कायद्यात बदल करावे लागतील. विधेयक आणून घटना दुरुस्ती करावी लागेल. राज्यांच्या विधानसभांमध्ये सुद्धा हे विधेयक पास करावं लागेल. देशात EVM आणि VVPATची संख्या वाढवावी लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकाच वेळी निवडणुका झाल्यास प्रशासकीय अधिकारी आणि सुरक्षा व्यवस्थेचं काटेकोर नियोजन करावं लागेल.
One Nation One Election जर केलं तर राष्ट्रीय मुद्द्यासमोर प्रादेशिक मुद्दे दबले जातील असा सूर विरोधकांचा दिसून येतोय. एकीकडे भाजप, JDS, त्याचबरोबर सहयोगी पक्ष जे आहेत त्यांचा पाठिंबा आहे, तर दुसरीकडे काँग्रेस, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची शिवसेना, समाजवादी पार्टी, माकप यांचा विरोध दिसून येतोय.
आता या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संसदेत हे विधेयक मंजूर होणार का? संसदेच्या दोन्ही सभागृहात NDAकडे बहुमत आहे. मात्र हे विधेयक आणि घटना दुरुस्तीसाठी 2/3 बहुमताची गरज आहे. लोकसभेत NDAकडे 545 पैकी 292 जागा आहेत. 2/3 बहुमताचा आकडा गाठण्यासाठी NDAला एकूण 364 मतांची गरज आहे. राज्यसभेच्या 245 जागांपैकी NDAकडे 112 जागा आहेत. त्यामुळे 2/3 मतं म्हणजे एकूण 164 मतांची गरज आहे. One Nation One इलेक्शनसाठी भाजपनं एव्हाना गरजेच्या मतांची जुळवाजुळव सुरू केली आहे. त्यामध्ये भाजप कितपत यशस्वी होतो त्यावर पुढची गणितं ठरणार आहेत. मात्र हे विधेयक मंजूर झालं तर निवडणुकांसंदर्भात ते एक गेम चेंजर ठरेल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.